तरीसुद्धा त्यांचं विपुल लेखन त्यांच्या बोलीभाषेमध्ये चालतं. कथासंग्रह त्यांचे भरपूर प्रसिद्ध आहेत. त्याच्यात कूड सूड आसूड, ओलगवाडी, कडीबंदी यासारखे कथासंग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. त्याचबरोबर कादंबरी पाळा, ज्याचं जळगाव आकाशवाणीवर क्रमशः वाचन आपण ऐकलेलंच आहे. कुंदा, दप्तर, रक्ताळलेल्या तुरी, गावातल्या तावडीतून सुटका, मेटाकुटी इत्यादी कादंबऱ्या त्यांच्या प्रकाशित आहेत. त्यांची कविता संग्रह गावाकडच्या कविता, माझ्या गावाला जाऊ इत्यादी कविता संग्रह देखील आहेत. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे विभागीय खानदेशी बोली मराठी साहित्य संमेलन अमळनेर येथे भरलं होतं 2019ला. त्याचे ते अध्यक्ष म्हणून सुद्धा राहिलेले आहेत. असंख्य पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. त्यापैकी एक उल्लेखनीय पुरस्कार मी इथं नमूद करू इच्छितो. भारत सरकारचा राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार 2012चा सरांना मिळालेला आहे. आणि अशा या उत्तुंग व्यक्तिमत्वाला आपण जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो की आपलं मनोगत त्यांनी व्यक्त करावं.